नमस्कार, मी लक्ष्मण हजारे, JANTA NEWS 7मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आदित्य ठाकरे यांच्या विरोधात डोंबिवलीत युवा सेनेचे जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
तेवढी याची लायकी पण नाहीये.
जेव्हा हा रात्री पार्टी करत असतो, तेव्हा रात्री आमचे साहेब लोकांच्या घरी जाऊन सेवा करत असतात.
पेंगुइन शिवसेना! शिंदे साहेब आगे बढ़ो! शिंदे साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! शिंदे साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं!
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे नेहमी म्हणत असतात आणि ते दाखवून देत असतात. ते नेहमी आपल्या कामातून बोलत असतात. ते सहसा कोणावर टीका टिप्पणी करायच्या भानगडीत पडत नाहीत. परंतु की ह्या लोकांना जी सत्ता गेल्यामुळे जे एक पिसाळलेला कुत्रा असतो त्याप्रमाणे ही लोकं आता वेडी झालेली आहेत आणि यांच्याकडे सांगायला काही कामं नाही आहेत. त्यामुळे फक्त हे खालच्या पातळीवर टीका करणं. आता यांच्याकडे राहिलेत कोण? एक तो राऊत, ज्याला कोण विचारत नाही, आणि एक अंधारे मॅडम. यांच्या नेतृत्वात हे आदुबाळ काय शिकणार? हेच शिकणार. ह्याच्या पुढे जाऊन यांना कामं करायची तर यांची हिंमत नाही किंवा जनतेसाठी उतरायची हिंमत नाही. जो माणूस जनतेसाठी उतरतोय त्याच्यावर एवढ्या खालच्या पातळीची ही लोकं टीका करतात. आणि याच्यासाठी युवा सेना नाही, हा सामान्य जनताच त्यांना उत्तर देईल. आतापर्यंत यांनी सुधारायला पाहिजे होतं. जी आहे नाही शिल्लक सेना जी राहिली आहे ना, ती अशा वक्तव्यामुळे राहिलेली शिल्लक सेना पण संपेल. आणि यापुढे हे गांधी परिवाराकडून किंवा राहुल गांधींकडून नेतृत्वाखाली यांच्या काम करतात ही लोक, ज्यांनी बाळासाहेबांनी ज्यांना म्हणजे आयुष्यभर ज्यांना दारात पण उभं केलं नाही. बाळासाहेबांनी सांगितलं होतं की अशी वेळ आली तर मी माझं शिवसेना हे दुकान बंद करीन, पक्ष बंद करीन माझा वेळ आली तर, पण आम्ही काँग्रेसच्या मांडीवर जाऊन कधी बसणार नाही. आज हे आदूबाळ हे बाळासाहेबांचे विचार तर यांनी मातीमोल केलेलेच आहेत, पण तेच विचार जपतायत सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या मागे खंबीर उभा आहे समस्त शिवसैनिक आणि समस्त जनता. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिंदे साहेब आगे बढ़ो.
त्यांनी खालच्या दर्जाची टीका ही सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या विरोधात केली होती. खरं बघायला गेलं तर त्यांनी जो शब्द वापरला नीच, नीच कृत्य हे कोणाचं आहे तर त्यांचं स्वतःचंच आहे. दिशा सालियन प्रकरण असेल, कोविड काळातील घोटाळे असतील, म्हणजे मृतांच्या टाळूवर तो लोणी खाणारे ह्यांची टोळी आणि ते दुसऱ्यांवर असे शब्द वापरतात, ही खरंच लज्जास्पद गोष्ट आहे. त्यांना भान राहिलेलं नाही आहे ते कुठले शब्द वापरतात, कुठली भाषा करतायत. लोकांची कधी सेवा केलेली नाही, काय केलेलं नाही, लोकांना त्रास दिलेला आहे. त्याच्यामुळे असे शब्द मुख्यमंत्र्यांच्या विरोधात त्यांनी वापरले, ते आम्हाला पटलेलं नाही आहे, कोणालाच पटणार नाही मुख्य म्हणजे महाराष्ट्रातील जनतेला. त्याच्या विरोधात आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.